सर्वांना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये मी बोलवलं होतं, बरोबर? परंतु एवढा गर्द पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं दबाव टाकण्याचा प्रयत्न माझ्यावरती केला. जर तू एवढे लोक घेऊन आला तर तुझ्यावरती केसेस करू, ठेवीदारावरती केसेस करू. मी या वाक्याचं इथं खंडन करतो. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असा कुठलाही कायदा नाही की जो व्यक्ती तक्रार द्यायला जातो त्याच्यावरती केस करण्याची भाषा केली जाते आणि ती भाषा या बीडमध्ये केली गेली. आज बीड येथे सूर्या लॉन्स या ठिकाणी व्हॉट्सअप वरती टाकलेल्या एका मेसेजवरून आपण जो विश्वास आणि जी ताकद ठेवीदारांची ती दाखवून दिली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम सर्व ठेवीदारांच्या चरणी मी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचं कुलदैवत आई जगदंबा तुळजाभवानीच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, आई जिजाऊ रमाई या सर्वच महापुरुषांच्या विचारांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी मी सर्वात अगोदर एक सूचना तुम्हाला करू इच्छितो. आपले मोबाईल सायलेंट करा, आपापसामध्ये बोलू नका, कारण ही काय कुठल्या राजकीय पक्षाची सभा नाहीये, हा कुठेही चाललेला टाइमपास नाहीये. म्हणून हात जोडून विनंती आहे, आपापसामध्ये चर्चा करू नका. आणि सर्व ठेवीदाराच्या वतीनं आपल्या आजच्या या बैठकीला कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले माझे मित्र आणि तुम्हा आम्हापैकी एका ठेवीदाराचा मुलगा संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये उत्कृष्ट अशी प्रॅक्टिस करणारे, ज्यांना बँकिंग क्षेत्राच्या निगडीत असलेल्या केस संबंधी महाराष्ट्र राज्य व मध्य प्रदेशमध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत केसेस लढणारे ऍडव्होकेट विशाल कदम यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल सर्व ठेवीदाराच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आजची जी काही बैठक आपण या ठिकाणी बोलवली मित्रांनो, या बैठकीचा सारांश सर्वांना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये मी बोलवलं होतं, बरोबर? परंतु एवढा गर्द पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं दबाव टाकण्याचा प्रयत्न माझ्यावरती केला. जर तू एवढे लोक घेऊन आला तर तुझ्यावरती केसेस करू, ठेवीदारावरती केसेस करू. मी या वाक्याचं इथं खंडन करतो. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असा कुठलाही कायदा नाही की जो व्यक्ती तक्रार द्यायला जातो त्याच्यावरती केस करण्याची भाषा केली जाते आणि ती भाषा या बीडमध्ये केली गेली. परंतु तुमचा ठेवीदारांचा गरीब कुटुंबातला मुलगा या पोलीस प्रशासनाला आणि केसेसला घाबरणारा नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल, आपण ज्यावेळेस हजारोच्या संख्येने रस्ता रोको केला त्यावेळेस ठेवीदारांचा पहिला गुन्हा मराठवाड्यातला या सचिन उबाळेवरती झालेला आहे. आणि एक गुन्हा काय, तुमचे जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत माझ्यावर सुद्धा हजार गुन्हे झाले तरी मी माघार घेणार नाही. मग पोलीस प्रशासनाला माहिती मिळाली की ह्या पोरांनी जर मेसेज टाकला तर हजारो लोक जमा होते. मग मी म्हणलं तुम्हाला त्रास होतोय, आम्हाला तुम्हाला त्रास द्यायची भूमिका नाहीये. आणि कदम साहेबाचा वेळ मिळाला, कारण आपल्याला हितगुज करायची, आपल्याला रस्त्यावरचा जो काही संघर्ष आहे, गेल्या वर्षी जानेवारीमध्ये सात दिवसाचा आमरण उपोषण, त्याच्यानंतर परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर परत सात दिवसाचा आमरण उपोषण, एकदा दंडुका मोर्चा, त्याच्यानंतर दुसरा एकदा दोन मोर्चे झालेत, दोन उपोषण झालेत, त्याच्यानंतर कुठे बरोबर सात वेळेस बैठका झाल्या. अनेक ठेवीदारांचे फोन येतात की तुम्ही मिटिंगला जात होते. अरे आम्ही जात होतो तुमच्यासाठी जात होतो, मी एकटा जात नव्हतो, माझ्या बरोबर शंभर लोक असायचे. आणि जो तो आज जे काही पेपर दाखवतो वकील साहेब, तेच पेपर आम्हाला तो दाखवत होता. आणि सर्व सर्वात अगोदर कुठेचे जे काही व्हिडिओ अगोदर यायचे, तुम्हाला माहित होतं का कुठे व्हिडिओ कुठून करत होता?
अरे ज्या वेळेस कुटेला पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की कुठे कुठे पळून गेलेला नाही, तो महाराष्ट्रातच आहे. तो आपल्याला कधी दिसला? तुमची आणि आमची ताकद जेव्हा एकत्र झाली तेव्हा त्याची आपली मीटिंग झाली. परंतु घरी बसणारा ठेवीदार, घरी बसून फोनवरती शेंगा पाडणारा ठेवीदार, कधीही रस्त्यावरती न येणारा ठेवीदार, काड्या करणारा ठेवीदार, माझ्या इथं सेवानिवृत्त कर्मचारी ठेवीदार बंधू आहेत, शेतकरी ठेवीदार बंधू आहेत, व्यापारी ठेवीदार बंधू आहेत, मोलमजुरी करणारे माझ्या माता भगिनी इथं ठेवीदार म्हणून इथं उपस्थित राहिलेले आहेत. अरे ज्यांना पैसे पाहिजे तो ठेवीदार रस्त्यावरती आलेला आहे आणि ज्याला पैसे नाही पाहिजे तो काड्या करण्यासाठी आणि या ठेवीदाराला डिस्टर्ब करण्यासाठी फोन कॉल सोडून आणि फेसबुक व्हॉट्सअपवर विचित्र प्रकारचे मेसेज करतो. माझी यांना हात जोडून विनंती आहे, अरे बाबांनो, हा ठेवीदार अगोदरच मेलेला आहे, यांना मारण्याचं पाप तुम्ही करू नका. आतापर्यंत पंधरा ते वीस लोक आपल्यातून निघून गेलेत, म्हणजे त्यांनी जीवन संपवलंय, त्यांनी आपली जीवन यात्रा संपवली आहे. कुणाला हार्ट अटॅक आलेत, कुणाला कॅन्सर झालेत, कुणाला विविध प्रकारचे शुगर आणि बीपीचे त्रास झालेत. आणि सर्वात महत्वाचं, मी आता चार आठ दिवसापूर्वी एक आढावा घेतला तर बीडमध्ये जे मानसोपचार तज्ञ आहेत त्यांच्याकडे सगळ्यात जास्त जर पेशंट कोणते असतील तर ते ठेवीदार आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे? आणि जोपर्यंत आपली शक्ती एकवटत नाही तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत, हे मी पहिल्यापासून सांगतोय. काही लोक म्हणतात आंदोलन केल्याने पैसे मिळणार नाहीत. अरे बाबा, आंदोलन जर नाही केलं तर आपली शक्ती दिसणार आहे का? अरे बाळ जर रडलं नाही तर त्याची आई त्याला दूध पाजत नाही. जोपर्यंत आपण रस्त्यावरचा संघर्ष करणार नाही तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत. आता रस्त्यावरचा संघर्ष करत करत आपण कुठं आलोत? न्यायालयीन लढाईमध्ये आलोत. आणि न्यायालयीन लढाईमध्ये आल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातून मुलगा असल्यामुळं मला याची जाण आहे. मी संपूर्ण मराठवाड्यामध्ये तुमच्या गाठी भेटी घेण्यासाठी दोन वेळेस गेलो. अतिशय वेदना भयानक आहेत. मुलींचे लग्न मोडलेले आहेत, अनेकांना आजार झालेले आहेत, ऑपरेशन करायला पैसे नाहीयेत, घर बांधकाम करायला पैसे नाहीयेत, मुलांचे शिक्षण करायला पैसे नाहीयेत. आपल्या ठेवीदार बंधूंचे नव्वद टक्के मुलं जे काय बाहेर गावाला शिकायला होते ते शिक्षण सोडून घरी वापस आलेत. मित्रांनो, याची जाण ठेवा, जाण. परंतु काही महाठग या आंदोलनामध्ये घुसलेत. मी जाणीवपूर्वक या ठिकाणी उल्लेख करतोय. अगोदरच आपला पैसा या बँकेमध्ये अडकलेला आहे. ज्ञानराधा सारखी बँक असेल, साईराम सारखी बँक असेल, राजस्थानी सारखी बँक असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल, शुभ कल्याण असेल, साई अर्बन असेल, मराठवाडा अर्बन असेल, मातोश्री असेल, अन्य इतरत्र बँकेमध्ये आपले पैसे अडकलेले असताना, अगोदरच आपण परेशान असताना काही लोक बँकेच्या न्यायालयाच्या नावाखाली काही वकील मंडळी सुद्धा पैसे जमा करण्याचं सत्र या मराठवाड्यामध्ये चालू झाले. चालू झाले का नाही? अगोदरच आपला जीव गेलाय, अगोदर हेलपाटे मारण्यात पैसे चाललेत आणि परत हे लोक पैसे गोळा करायला लागलेत.
मी बोबडे शंकर नामदेव खूप अ, परेशान आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये माझे पैसे गुंतलेले आहेत आणि मी दहा वर्ष किराणा दुकान चालवून पैसे कमविले होते आणि ज्ञानराधामध्ये ठेवले होते. आता मला खूप गरज आहे पैशाची. सरकार बी लक सरकार पण लक्ष देत नाही आणि प्रशासन सुद्धा लक्ष देत नाही, त्यामुळे मी खूप परेशान आहे.
राव, माझे पैसे ज्ञानराधा बँकेमध्ये मोंढा शाखेत मी टाकलेले आहेत. ते पैसे मी खूप कष्ट करून हे फिक्समध्ये टाकलेत. ते पैसे मला मागाय गेले की दिलेच नाहीत, तेच ना, त्यामुळे माझे भरपूर हाल चाललेत.
माझे बेचाळीस लाख रुपये बँकेमध्ये अडकलेत. माझे प्लॉट विकून मी पैसे टाकलेले आहेत माझ्या मुलांच्या काही भवितव्यासाठी. तर इतक्या अडचणीत येत आम्ही, तरी पण त्वरित पैसे द्यावेत.
जे बायपास मध्ये जमीन गेलती तर बारा लाख ज्ञानराधामध्ये टाकलेले.
कधीपासून टाकले?
आता चार पाच वर्ष झालं टाकलेले लॉकडाऊनच्या अगोदरपासून. तिथे पैसे आमचे भेटावत हे आमचा प्रयत्न चालू आहे.
शिवाजी धोंडीबा कासकर, मौजवाडी, राहणार मौजवाडी बरं का. आणि मी एक वर्षापासून तीन लाख रुपये टाकलेले आहेत आणि ते भेटानात.
कोणत्या बँकेत तुम्ही तीन लाख रुपये टाकले?
ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये. पण ते आम्ही प्रयत्न करतो, पण ते आम्हाला पैसेच भेटानात. तळमळ आहे आमची आणि बेजार आहेत आम्ही. सध्या आम्हाला खर्चायला पैसे नाहीत, दवाखान्यासाठी पैसे नाहीत आणि नंतर आमचे पैसे मिळावत त्या प्रयत्नात आहेत आम्ही आणि द्यायलाच पाहिजेत कुठे सरने आम्हाला. आणि दवाखान्याला पैसे नाहीत, कशालाच पैसे नाहीत ना, बिया भरणाला पैसे नाहीत आणि शेतीत कष्ट कष्ट करून पैसे टाकलेले ते माल हे इकून शिने.
मी विक्रम सखारामपंत देशपांडे, राहणार कटपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. गेवराई शाखा ज्ञानराधा, गेवराई शाखा ज्ञानराधा मध्ये माझे कापूस विकलेले, तूर विकलेले पैसे जमा केले आठ लाख रुपये. परंतु माझ्या नातवाचं पुण्याला ऑपरेशन असताना मी ज्ञानराधाच्या मेन ब्रांचला ईमेल केलेला आहे, तरी मला काही त्यांनी प्रतिसाद दिला नाही, काही नाही. आर टी जी एसचे दोन फॉर्म भरून दिले, तेही काही पैसे आलेले नाहीत.
मी माझ्या पैशासाठी इथं आलेली. माझी शेती एकूण मी पैसे बँकेत टाकले होते. मला येर बीर बांधायची, मग आम्ही हातावरलं पोट आहे माझे, त्याच्यामुळं आठ लाख रुपये गुंतलेत.
कोणत्या बँकेत तुमचे आठ लाख रुपये गुंतलेले आहेत?
ज्ञानराधात आठ लाख रुपये गुंतलेले आहेत. मी दोन वर्षापासून माझी रक्कम बँकेत आहे.
कधीपासून ही रक्कम बँकेमध्ये आहे?
मी धनगर जोडक आहे. माझं पाटोदा तालुका आहे, जिल्हा Beed आहे.